नगर शहरात तडजोड न करता थेट फायनान्स कंपनीनं घराचा ताबा घेतल्याचा प्रकार समोर आलाय. कर्जाची रक्कम थकल्याने तडजोड न करता थेट एका मागासवर्गीय कुटुंबियांच्या घराचा ताबा घेऊन त्यांना बेघर करणाऱ्या सावेडी येथील त्या फायनान्स कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सह्याद्री छावा संघटनेनं निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांच्याकडे निवेदनातून केली आहे. यावेळी छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, धडक कामगार संघटनेचे श्रीधर शेलार, साधू दोंदे, आम आदमी पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा विद्या शिंदे, उमेद सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल साळवे, सचिव सचिन साळवे, तक्रारदार विजय लोंढे, अंबादास जाधव, राहुल सोनकांबळे, रवी सातपुते आदी उपस्थित होते. तर निवेदनात म्हटलंय, विजय लोंढे यांनी सन दोन हजार सतरा मध्ये सावेडीतील एका फायनान्स कंपनीकडून चौदा लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचे कर्ज घेतले होते. संबंधित फ्लॅट हा अपूर्ण असताना त्या फायनान्स कंपनीनं कर्जाची पूर्ण रक्कम बिल्डरच्या ताब्यात दिली. त्यामुळे संपूर्ण कर्जाचा हप्ता सुरू झाला. पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळण्यासाठी वेळोवेळी अर्ज करूनही जाणीवपूर्वक योजनेचा लाभ मिळवून दिला नाही. ज्या बँकेत पगार जमा होते त्या बँकेतून हप्ता कट करण्यात यावा असं वेळोवेळी सूचना करूनही जाणीवपूर्वक जुन्या खात्यातूनच हप्ता घेण्यासाठी चेक टाकत राहिले. ऑनलाईन स्वरूपात देखील हप्ता देण्याची तयारी दर्शवूनही फायनान्स कर्मचाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे त्यांचं खातं एन पी एमध्ये गेल्याचा आरोप करण्यात आला. कोरोना काळात सर्व काही बंद असताना फायनान्स कंपनीनं कोणतीही सवलत न देता जास्तीचा हप्ता आणि व्याज वाढवलं. घराची बेकायदा कागदपत्र गोळा करून संबंधित सातबारा उतार्यावर घर मॉर्गेज नसताना फायनान्स कंपनीनं घर ताब्यात घेतलं. एम I D C police स्टेशनमध्ये तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संबंधित फायनान्स कंपनीने पोलीस स्टेशन येथे थकबाकीपोटी कर्जाची रक्कम सहा लाख बारा हजार आणि व्याजापोटी सात लाख छत्तीस हजार रुपये थकीत राहिले असल्याचं लिहून दिलं. तर लोंढे यांनी उर्वरित रक्कम भरण्याची आणि हप्त्यामध्ये रूपांतरित करून किंवा पूर्ण सेटलमेंट करण्याची तयारी दर्शवली. मात्र फायनान्स कंपनीने जाणीवपूर्वक त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारची तडजोड करण्यास नकार दिल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. संबंधित फायनान्स कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून बेघर केलेल्या कुटुंबाला घर मिळवून देण्याची मागणी छावा संघटनेनं केली आहे. मागणी मान्य न झाल्यास सात ऑगस्ट रोजी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषण करू असा इशारा देण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.